करून जीवाचं रान, दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्याण्णव रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांचे वडील इंडियन आर्मीमध्ये सुभेदार या पदावर होते. त्यांची नेमणूक इंदोर या ठिकाणी झालेली होती. तीन वर्षानंतर म्हणजे अठराशे एक चौऱ्याण्णवमध्ये त्यांचे वडील रिटायरमेंट सेवानिवृत्त झाले आणि ते महाराष्ट्रातील सातारा या ठिकाणी स्थलांतरित झाले. त्याच्यानंतर म्हणजे आंबेडकर हे त्यांच्या आईवडिलांचे चौदा अपत्य होते, सर्वात शेवटचे अपत्य होते. त्यामुळे सर्वजण त्यांचा घरी लाड करत होते. शाळेमध्ये देखील आंबेडकरांना जातीभेदाचा सामना करावा लागला, संघर्ष करावा लागला. त्यासाठी त्यांना जातीभेद म्हणजे समाजाला लागलेली कीड आहे आणि ते नष्ट केल्याशिवाय समान एकसंध होणार नाही असं त्यांचं मत होतं. म्हणून तर म्हटलेलं आहे की शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून त्यांनी समाजाला शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा सल्ला दिला. अशी या महामानवाला माझं विनम्र असं अभिवादन.